हाय फ्रेंड, नमस्कार सर्वांना. मी सारिका तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे. तर आजचा दिवस सर्वांना शुभ आनंदाचा जावो.
होती.
तर कसे आहेत सर्वजण? मस्तच असाल.
कुठं?
तर बघा, हे आमच्या घराच्या आसपासचं वातावरण किती मस्त झाले. ऊन पडले मस्त. हे बघा किती छान वाटते. तर म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावा आज व्हिडिओ.
बोलू का नको?
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, मी रांगोळी कशी काढते बघा, लास्टपर्यंत बघा व्हिडिओ स्किप न करता. तर इथं गवळणी घातलेत, त्याच्याकडे मी रांगोळी काढायली. तर पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर बघा लास्टपर्यंत व्हिडिओ. मला जमते का रांगोळी काढायला सांगा नक्कीच कमेंट करून. तर हे बघा, मी आता वेल आणि फुलं काढून घेतलेत. आता मी त्यामध्ये कलर भरणार आहे. काढते मी.
वेलला ग्रीन कलर.
पिल्लू आवाज मध्ये मध्ये करायले.
फुलांना सगळ्या सेम देऊ, वेगवेगळं देऊ.
हे बघा, अशा पद्धतीने मी पांढऱ्या रांगोळीनं पहिलं काढून घेतले.
केशरी तर सापडला पाहिजे, जी सापडेल ती.
त्यामध्ये आता कलर भरायचे मला. हे बघा, मी सगळ्या फ्लॉवरला असं वेगवेगळ्या कलरचं भरणार आहे आणि वेल पोपटी कलरचं भरणार आहे.
कलर लय नाही, डबल डबल.
बघा, मी केशरी कलर भरून घेते.
कुठलं कुठलं मम्मा, हे काय आहे? किती येत ह्याच्यात रंग?
एवढेच कलर राहिलेत. आता अजून रांगोळी आणायची आहे नवीन.
बघ, ही लाल हा 4 5 ग्रीन पिवळा पिवळा का पिवळा का?
पांढरी तर संपली पूर्ण. कलर थोडे राहिले तेवढेच भरून घेणार आहे.
पिवळा कर.
3, 4
ए सांडायला ही गुलाबीच.
लेकरू बघ काय करतो. पडल पायरीवर ना.
निळा पण हाय,
पिवळा दोन फुलांना देऊ, गुलाबी.
निळा पण हाय. बघा हे
केशरी डबल, पिवळा डबल आणि एकाला हिरवा देऊ.
हे कसलं आहे बघा मम्मा, हे कसला कलर आहे?
हे बघा एवढेच कलर आहेत, 4-5.
ती वेल वेल देऊ कुठला देऊ वेल?
हा वेल आहे.
बघा अशा पद्धतीनं मी सगळं कलर भरून घेतलं. कसं वाटतं सांगा.
कुठं दाखवते तुला मी इथं काढायला.
रांगोळी दाखवायली सकाळी.
कंप्लीट तर होते.
बंद करू का?
पिल्लू काय करायला रे?
बंद करू का? बंद करू.
जरा आत काढले असते पण आता आतलं फरशी. काय करायला रे पिल्लू? काय करायला रे?
असं आहे.
रांगोळी पशी जाऊन बसलेलं. छान आले का बाबू? छान आले? आले. तुला मोबाईल पाहिजे? धर गं तरी मोबाईलच मागते.
बघा मित्रांनो, कसली भारी मम्मा रांगोळी काढली आहे. बघा केशरी फुल आहे, असा वेल काढलाय, खूप मस्त काढले बघा. गाश खूप छान दिसतंय.
त्याला घे
ओम बघा इकडे काय करतोय, रडायला ललायला का रडायला?
हे म्हणायला.
टकलू टकलू, अरे रे रे का रे, थांब घेते रे.
थांब.
कुठे जायचंय?
दुकानला जायचं का? जायचं
झोपेला आलंय ते. चला झोपा.
दुकानला जायचं का? दुकान.
मस्त आले ना. कडाने नुसतं काढायचं असते, त्यामुळे गोल काढावं लागली. मोठी गोल काढायची म्हणल्यावर छान येते, पण ह्याच्या कडाने गवळणींची काढावं लागते ना. ए पिल्लू, काय रे, काय व्हायला रडायला?